आवड तुला बेलाच्या पानाची, माझ्या तो शंकरा, आवड तुला बेलाच्या पानाची. त्रिशूळ डमरू घेऊन हाती, त्रिशूळ डमरू घेऊन हाती, नाचे पार्वती.
महान तपस्वी ब्रह्मलीन तपकिरी महाराज आणि ब्रह्मलीन रामानंद सरस्वती महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महादेव मंदिर सत्संग आश्रम, चिंचगाव टेकडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे आज श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी भक्तांच्या समूहात पहाटे 4 वाजता महादेवास रुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर महापूजा झाली आणि नंतर महाआरती झालेली आहे. दर्शनासाठी, महादेवाच्या दर्शनासाठी बहुसंख्येने रांग लागलेली आहे. येथे संत सज्जन, गरीब श्रीमंत, आबाल वृद्ध बहुसंख्येने येत आहेत. मंडळी दर्शन घेऊन समाधानी होत आहेत आणि येथील शिस्त आणि शांतता कौतुक करण्यासारखे आहे, वाखाणण्यासारखे आहे. येथे सर्वांना दर्शन मिळाल्यामुळे आनंद घेऊनच सर्वजण घरी जात आहेत. हर हर महादेव.